रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा या सह्याद्रीला माझा शिवबा कसा होता. जाणता राजा तो रामायणातला राम जसा होता. संस्कारातून जपला ज्याने जिजाऊंचा वसा होता, संस्कारातून जपला ज्याने जिजाऊंचा वसा होता. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र हो, आज छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या वादळाला जन्म देणाऱ्या वाघिणीबद्दल आज मी तुमच्या समोर बोलणार आहे. जिच्या चरणाची धूळ कुंकवाच्या करंड्यात भरून माथी धरावी अशा राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांची आज जयंती. आजचाच तो बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णवचा दिवस. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे लखोजीराव जाधवांच्या घरी जिजाऊ जन्मल्या. पुढे विदर्भातल्या लखोजीराव जाधवांची लेक मराठवाड्यातल्या भोसल्यांची सून झाली आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देऊन स्वराज्य जननी झाल्या. मित्र हो, आदिलशहा, निजामशाही, मुघलशाही यांच्या आक्रमणामुळे महाराष्ट्राची परिस्थिती अतिशय बिकट झाली होती. मोठमोठे मराठे पराक्रमी सरदार बादशाच्या दरबारी चाकरी करण्यात स्वतःला धन्यता मानत होते. अन्यायाविरुद्ध चकार शब्दही बोलण्याची कोणाची हिंमत नव्हती. अशा कठीण काळात मासाहेबांनी स्वराज्य, हिंदवी स्वराज्याचं स्वप्न बघितलं. एक उजळली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली, एक उजळली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली, स्वराज्याच्या संकल्पाची सोनेरी पहाट झाली, स्वराज्याच्या संकल्पाची सोनेरी पहाट झाली. मातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व या तीनही गुणांचा संगम असलेल्या मासाहेबांनी कोवळ्या वयातच शिवरायांच्या मध्ये स्वराज्याचे स्वप्न पेरले आणि शिवरायांनी देखील अठरा पगड जातीतले मावळे आणि जीवाला जीव देणारे सवंगड्यांना सोबतीला घेऊन अविरत संघर्षातून स्वराज्याचे स्वप्न सत्यात उतरवले आणि म्हणूनच जिजाऊ स्वराज्य जननी झाल्या.
मासाहेब जिजाऊ मासाहेब जिजाऊंनी संस्कारातून समाजकारण, राजकारण आणि नीतिमत्तेचे धडे शिवरायांना दिले. आणि शिवरायांनी देखील गोरगरिबांचा जाणता राजा काय असतो हे जगाला दाखवून दिले. अन्यायावर वार केला, मंदिरांचा जीर्णोद्धार केला आणि महाराष्ट्राचा उद्धार केला. मासाहेब जिजाऊ म्हणजे मंदिराचा उंच कळस, अंगणातली पवित्र तुळस, भजनात गुणगुणावी अशी संतवाणी आणि वाळवंटात प्यावे अशी थंड पाणी. ज्यांनी फक्त शिवरायच घडवले नाही तर संभाजी महाराज नावाचा वाघाचा छावा सुद्धा घडवला. अशा आदिशक्तीचे रूप असणाऱ्या स्वराज्याच्या माता महाराजांच्या राज्याभिषेकानंतर केवळ अकराव्या दिवशी म्हणजेच सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये स्वराज्याला सोडून गेल्या, अनंतात विलीन झाल्या. आजकालची सामाजिक राजकीय परिस्थिती पाहता आपल्याला पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांची गरज आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच शेवटी एवढंच म्हणेन, घडविण्या अजय तो महाराष्ट्राचा विधाता, घडविण्या अजय तो महाराष्ट्राचा विधाता, पुन्हा जन्म घ्यावा जिजाऊ राजमाता, पुन्हा जन्म घ्यावा जिजाऊ राजमाता. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.